रातच्या वेळेला घरातली सगळी मंडळी चर्चेला बसली होती. मम्मी, पप्पा, आमचा अभ्यासू पप्या, त्याची बायको आणि मी. आमच्या चर्चेचं कारण काय होतं? घरातली बारकी मोटार कार विकायची आणि मोठी एस गाडी घ्यायची. गेल्या चार महिन्यांपासून याचं उत्तर काय हाताला लागत नव्हतं. Hyundai Creta, Maruti Grand Vitara, Tata Sierra असल्या सगळ्या गाड्यांची चर्चा उरकून झालेली, पण बजेटचं सूत काय जुळत नव्हतं. आमचा पप्प्या वैतागलेला. शेवटी म्हणायला लागला, गाडी काय परवडणारी मिळणार नाही आपल्याला बहुतेक, कितीही शोधा हाताला फक्त दुपाटणंच लागते. आणि चर्चेतून उठून गेला. तेवढ्या तिकडं बातम्यांमध्ये चर्चेला उधाण आलं. भारतात नवीन Kia Seltos S U V two thousand twenty six launch झाले आणि गाडीवरचा पडदा बिडदा मागं सरकून गाडीचा नवीन क्रेझी लुक दिसायला लागला. पप्प्या धावत ओरडतच बाहेर आला आणि टीव्ही समोर बसला. गाडीची बारीक सारीक माहिती टक लावून पाहू लागला. मंडळी, भारतात दहा डिसेंबरला किया सेल्टॉस दोन हजार सव्वीस गाडी लॉन्च झाली. ही गाडी कशी आहे? सामान्य माणसाच्या खिशाला खरंच परवडणारी आहे का, की खिसा कापणारी आहे? गाडीमध्ये नवीन काय असे फीचर्स आले ज्यामुळे किया सेल्टॉस चर्चेचा विषय ठरते, हेच जाणून घेणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, डिसेंबरमध्ये अनेक कारवर डिस्काउंट ऑफर मिळत असताना आता अचानक कियाने सेल्टॉस दोन हजार सव्वीस ही गाडी लॉन्च करून बाजारात धुरळा करायला सुरुवात केली. बुधवारी दहा डिसेंबरच्या रात्री बारा वाजल्यापासून गाड्यांची बुकिंग सुरू झाली आहे. पंचवीस हजार भरा आणि गाडी बुक करा असं धोरण वापरून पुन्हा जुनी मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरून डाव टाकण्याचा प्रयत्न किया कंपनीने केलेला आपल्याला दिसतोय. तर मंडळी, कारची किंमत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर केली जाणार आहे. मंडळी, आता आपण वळूयात मूळ विषयाकडे. किया सेल्टॉस दोन हजार सव्वीस मध्ये नेमकं काय काय आहे? नुकत्या लॉन्च झालेल्या या किया सेल्टॉसनं त्यांचं डिझाईन एकदम हटके केलेलं आपल्याला दिसतंय. ऑपोजिट्स युनायटेड फिलॉसॉफीवर आधारित हे डिझाईन असल्यानं सेल्टॉसची मागणी बाजारात वाढू शकते असं बोललं जात आहे. तसेच नवीन digital tyre face, ice cube L E D headlamp, star map L E D D R L, unconnected star map, L E D tail lamp सोबतच फ्रंट एंड जास्तच धारदार करण्यात आलेला आहे. सेल्टॉसमध्ये segment first automatic streamline door handle आणि निऑन ब्रेक कॅलिपर आहे. सोबत अठरा इंचाचा क्रिस्टल कट अलॉय व्हील्स हिरव्या रंगात देखील देऊन लुकमध्ये बाजी मारल्याचं दिसतंय. ही एसयूव्ही दहा मोनोटोन रंगांमध्ये ऑफर केली जाईल. यात मॉर्निंग हेज आणि मॅग्मा रेड या दोन नवीन शेड्सचा देखील समावेश असणार आहे. तर म्हणजे आणखी एक विषय असा आहे की या गाडीची लांबी वाढलेली आपल्याला दिसून येते. ही गाडी आता चार हजार चारशे साठ मिमी लांबी आणि आठ एक हजार आठशे तीस मिमी रुंदीची आहे, तर व्हीलबेस दोन हजार सहाशे नव्वद मिमी आहे. तिन्ही डायमेन्शन्समध्ये ही वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे विषय होणार काय की एसयूव्ही मधली सगळ्यात लांब गाडी असल्यानं हात पाय पसरून बसायला आपल्याला जागा मिळणार आहे. तर मंडळी, आता आपण वळूयात गाडीच्या इंजिनकडे. किया सेल्टॉस दोन हजार सव्वीसच्या या जनरेशनमध्ये फारसा बदल झालेला आपल्याला दिसत नाही. त्यामुळे गाडीचं मायलेज हे जुन्या गाडीमध्ये जे आहे तेच आपल्याला पाहायला मिळेल. फ्युएल ऑप्शन जर पाहिला तर गाडीमध्ये दोन पेट्रोल इंजिन आहे आणि एक डिझेल इंजिन आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर विषय येतो गाडीच्या इंटेरियरचा.
इंटेरियर इतकं हार्ड दिसतंय की आपल्या नजरा त्यातून सहजासहजी हटणार नाही आहेत. यावेळेस सेल्टॉसनं गाडीची केबिन पूर्णपणे बदलून टाकली आहे. Smoky black and white dual tone interior लेदरचा layout दिलाय. आता यातलं सगळ्यात महत्वाचं फीचर म्हणजे तीस इंचाचा ट्रिनिटी पॅनोरामिक डिस्प्ले गाडीत देण्यात आलाय. या पॅनल सोबत digital instrument cluster, air conditioning display त्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघा, आता KIA Seltos दोन हजार सव्वीस मध्ये कनेक्टेड फीचर्स काय काय असणार आहेत आणि त्याच्या सेल्टॉसमध्ये बरीच टेक्नॉलॉजी अपग्रेड केलेली आपल्याला दिसते, ज्यात प्रामुख्यानं नवीन येणाऱ्या अपडेट्सला जे सॉफ्टवेअर आणि फीचर्सना ओव्हर the air support करतं. यात किया कनेक्ट डायग्नॉसिस देखील आहे, जे प्रिडिक्टिव्ह अलर्ट आणि रिमोट मॉनिटरिंग देणार आहे. त्यासोबतच आठ स्पीकर असलेला Bose audio, O T A updated support, smart connected car features हे म्हणजे एस यू मधल्या टेक लवर्ससाठी एक जन्नतचा विषय बनणार आहे. मंडळी, या सेकंड जनरेशनच्या सेल्टॉसमध्ये वायरलेस अँड्रॉइड ऑटो आणि Apple CarPlay, smart key, proximity unlock system add केलेली आपल्याला दिसते. तर आता या सगळ्या चर्चेचा विषय ठरलेला भाग म्हणजे गाडीची सेफ्टी, ज्यामध्ये सामान्य लोकांचा वर्ग पहिला काय विचार करतो, आपल्यासारख्या माणसाला काय हवं असतं, एकतर गाडी किती मायलेज देते आणि दुसरं आपल्या जीवाची रक्षा कशी होते. त्याचाच विचार करत किया सेल्टॉसने क्रॅश प्रोटेक्शनसाठी हाय स्ट्रेंथ स्टील वापरून आणि हॉट स्टॅम्प्ड घटकांसोबत हे मॉडेल तयार केलंय. ॲडास फीचर्समुळे तर सेफ्टीमध्ये ही गाडी बाप विषय ठरणार आहे. ही सेल्टॉस चोवीस स्टँडर्ड सेफ्टी फीचर्स सोबत आपल्याला दिसणार आहे. यात सहा एअरबॅग्स असणार आहेत, A B S, A B S E S C, hill start assist, roll over sensors आणि मागील ऑक्युपंट अलर्ट यांचा समावेश असणार आहे. त्याच्यासोबतच सेफ्टी फीचरची अख्खी फौज सेल्टॉसनं उभी केलेली आपल्याला दिसते. ती म्हणजे फॉरवर्ड कोलिजन अवॉर्डन्स, जी कार पादचारी सायकलवाल्यांना ओळखते. त्यानंतर लेन कीप असिस्ट आणि lane follow assist, high beam assist, driver attention warning, blind spot collision avoidance, rear cross traffic alert, safe exit warning, three sixty camera plus blind view monitor. त्यामुळे असं वाटू लागतं की या गाडीच्या सेफ्टीवर सेल्टॉसनं जरा जास्तच भर दिला. आता किया सेल्टॉसचे किती व्हॅरियंट असणार आहेत? तर या गाडीचे चार बेस व्हॅरियंट असणार आहेत. त्यात trims S T, S T K, S T X आणि जी टी एक्स या चार व्हेरियंटमध्ये प्रत्येकी एक एक व्हॅरियंट असणार आहे. आता राहिला विषय किमतीचा, म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा. गाडीची किंमत काय असू शकते? आता सेल्टॉसनं जाहीर केलं की गाडीची किंमत ही दोन जानेवारी दोन हजार सव्वीसला ते सांगणार आहेत, पण अंदाजे गाडीची रक्कम ही भारतात अकरा लाख रुपयांपासून ते वीस लाख रुपयापर्यंत असण्याची शक्यता आहे. सोबतच किया सेल्टॉसला टक्कर देण्यासाठी आता बऱ्याच गाड्यांची फौज मैदानात आहे. त्यामध्ये टाटा सिएरा आहे, ह्युंदाई क्रेटा आहे, ग्रँड विटारा आहे, टोयोटा क्रुझर हायरायडर, महिंद्रा थार रॉक्स यासारख्या अनेक एस यू गाड्या यामध्ये आहेत. आता ऑगस्ट दोन हजार एकोणीसला कियानं सेल्टॉस ही गाडी सर्वप्रथम लॉन्च केलेली होती आणि भारतीय बाजारपेठेमध्ये त्यावेळेस या गाडीनं हुकूमत गाजवलेली होती. आल्या आल्या या गाडीनं दोन वर्षात वीस लाखांपेक्षा जास्त खप केलेला होता.
आता सध्याच्या काळात साध्या आणि मध्यम गाड्यांचा आकार घेण्याचं प्रमाण लोकांमध्ये खूप ट्रेंड करताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे KIA Seltos दोन हजार सव्वीस ही गाडी बाजारात धुमाकूळ घालणार हे जाणून येत आहे. तर मंडळी, KIA Seltos दोन हजार सव्वीस ही गाडी तुम्हाला कशी वाटली? भारतीय बाजारात ही गाडी राडा करणार की नाही, की एस यू गाड्यांमध्ये इतर कुठली गाडी जास्त रन करेल असं तुम्हाला वाटतंय, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.